जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. माता रुक्मिणी ही भगवान विठ्ठलावर रुसून गेली आहे आणि भगवान माता रुक्मिणीची कशी मनधरणी करतो, तिला कशा प्रकारे मनवतो, अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. रुसली गरुकमिनी वाळवंटी दिला पाल, रुसली गरुकमिनी वाळवंटी दिला पाल, विठ्ठल बोलतो ना रुक्मिणी घरी चाल, विठ्ठल बोलतो ना रुक्मिणी घरी चाल. रुसली गरुकमिनी साऱ्या पंढरीत नाही, रुसली गरुकमिनी साऱ्या पंढरीत नाही, विठ्ठल देव बोल हिच्या रागाला करू काही, विठ्ठल देव बोल हिच्या रागाला करू काही. रुसली गरुकमिन जाऊन बसली खिडकीत, रुसली गरुकमिनी जाऊन बसली खिडकीत, देव ग पांडुरंग सारी पंढरी हुडकीत, सावळा पांडुरंग सारी पंढरी हुडकीत. रुसली गरुकमिनी जाऊन बसली वाळवंटी, रुसली गरुकमिनी जाऊन बसली वाळवंटी, देव ग पांडुरंग हात धरी तो मनगटी, सावळा पांडुरंग हात धरी तो मनगटी. रुसली गरुकमिनी जाऊन बसली माहेरी, रुसली गरुकमिनी जाऊन बसली माहेरी, देव ग इटलान रथ झुंपले दुहेरी, देवा ग इटलान रथ झुंपिले दुहेरी. रुसली गरुकमिनी साज मागते डोरल्याचा, रुसली गरुकमिनी साज मागते डोरल्याचा, विठ्ठल देव बोले मळा पिकू दे कारल्याचा, न सावळा विठ्ठल बोले मळा पिकू दे कारल्याचा. रुसली गरुकमिनी नको धरू बोला, रुसली गरुकमिनी नको धरूस बोला, तुला शोधाया लाग सव्वा महिना लागला, न शोधायाला बाई सव्वा महिना लागला.